बारामतीमध्ये Supriya Sule विरुद्ध Sunetra Pawar असा नणंद भावजय संघर्ष पाहायला मिळतोय. आपल्याला उमेदवाराच्या विजयासाठी Sharad Pawar आणि Ajit Pawar गटाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. अशातच Ajit Pawar यांनी बारामतीसाठी बॅकअप प्लॅनही आखलाय. Ajit Pawar डमी अर्ज भरू शकतात. पाहूया काय आहे Ajit Pawar यांचा प्लॅन.
बारामतीत अजितदादांचा backup plan, Ajit Pawar dummy उमेदवार असण्याची शक्यता. Ajit Pawar निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार. बारामती Lok Sabha मतदारसंघाकडे साऱ्या राज्याचं लक्ष लागलंय. या ठिकाणी Supriya Sule आणि Sunetra Pawar निवडणुकीच्या मैदानात आहेत. अशातच Ajit Pawar ही निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार का अशी चर्चा रंगू लागली आहे. बारामतीमध्ये Ajit Pawar डमी उमेदवार असण्याची शक्यता आहे. Sunetra Pawar यांचा उमेदवारी अर्ज काही कारणानं छाननीमध्ये रद्द झाला तर पर्याय म्हणून Ajit Pawar उमेदवारी अर्ज भरू शकतात अशी सूत्रांची माहिती आहे. Sunetra Pawar अठरा एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, तर सुप्रिया सुळेंचा डमी उमेदवार म्हणून सुनंदा राजेंद्र पवारांनी अर्ज घेतलाय.
सगळेच जे आहेत ना अशा पद्धतीनं जे आहे, कोणी मुलाचा फॉर्म भरतो, कोणी आणखीन त्यांना आवश्यकता वाटत काहीतरी झाला आणि रद्द झाला तर एक डमी असला पाहिजे. ही पद्धत आजची नाही, फार पूर्वीपासूनची आहे. मी सुद्धा ज्या वेळेला फॉर्म भरतो तर कोणाचा तरी डमी म्हणून भरतोच.
आणि साधारणपणे मीही तीन वेळा इलेक्शन लढलेले आहे. हा डमी फॉर्म भरलाच जातो. माझ्याही केसमध्ये मी प्लस वन आणि तिन्ही वेळा जेव्हा आम्ही फॉर्म भरला, माझा फॉर्म आणि प्लस एक डमी फॉर्म नॉर्मली एका सहकार्याचा किंवा कार्यकर्त्याचा भरला जायचा. आता त्यांनी दोन का तीन का भरले त्याचं उत्तर त्यांनाच विचारावं लागेल.
बारामतीत Ajit Pawar आणि Sharad पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या निवडणुकीत कोणतीही चूक होऊ नये, कुठेही दगाफटका होऊ नये यासाठी Ajit Pawar सर्व बाजूंनी काळजी घेताना दिसतायत. Bureau report, Saam T V.